श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दक्षिणावर्ती शंखाबाबतच्या तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. त्यातली त्यात सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे की देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख कसा ठेवावा. कारण बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे पूर्व पश्चिम ठेवावा, बऱ्याच जणांनी सांगितलं आहे देवघरामध्ये उत्तर दिशेला ठेवावा, बरेच जण सांगतात दक्षिण दिशेला ठेवावा, बरेच जण सांगतात की तुमच्या गावची जी नदी असते मुख्य नदी ती ज्या दिशेने वाहते त्या दिशेला ठेवावा. मग नक्की देवघरामध्ये शंख ठेवावा कसा याचं सुद्धा तुम्हाला उत्तर मिळणार आहे. त्याचबरोबर dakshinavarti shankhachi sthapna करत असताना कोणते स्तोत्र मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत आणि तो दक्षिणावर्ती शंख अभिमंत्रित किंवा सिद्ध करायचा आहे हेही तितकंच महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की दक्षिणावर्ती शंखामध्ये अक्षदा ठेवल्या जातात भरून, तर त्या कशासाठी ठेवल्या जातात? मग आपला जो देवघरामध्ये आहे त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो का? ठेवू शकत असू तर ते कसं, काय, कधी बदलायचं, किंवा जे आपण शंखामध्ये पाणी भरतो तर त्या पाण्याचं काय करायचं, पाणी कधी बदलायचं आणि खूप साऱ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वात अगोदर आपण बघूया शंखाचं महत्त्व. आपण अनेक देवांच्या फोटोमध्ये त्यांच्या हातात शंख बघतो. पूजेमध्येही शंख वापरणं शुभ मानलं जातं. प्रत्येकाच्या देवघरात छोटासा का होईना शंख असतो. पूर्वी तर कोणत्याही शुभ कार्याआधी शंखनाद केला जायचा. आजही काही घरांमध्ये रोज शंखनाद केला जातो. शंखाशिवाय पूजा जी आहे ती अपूर्ण आहे असं म्हटलं जातं. आयुर्वेदानुसार शंख वाजवणं खूप चांगलं असतं, त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जो माणूस शंख वाजवतो त्याची तब्येत सुद्धा चांगली राहते. शंख हा समुद्रात सापडतो. शंख हा विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि माता lakshmi यांचे प्रतीक मानला जातो. शंख हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. समुद्र मंथनातून पंचजन्य नावाचा पांढरा शंख बाहेर आला होता. विष्णू पुराणानुसार माता lakshmi या समुद्र राजाची कन्या असून शंख त्यांचा भाऊ आहे. म्हणूनच असंही म्हणतात की जिथे शंख असतो तिथे माता lakshmi स्थिर असते, तिथे माता लक्ष्मीचा स्थिर वास असतो किंवा त्यांचं वास्तव्य असतं. शंख देवघरामध्ये कुठे ठेवावा हा बऱ्याच जणांच्या मनामध्ये म्हणजे असा पडलेला प्रश्न आहे आणि खूप वेगवेगळी उत्तरं याबद्दल ऐकलेली आहेत, त्याच्यामुळे एक संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मी तुम्हाला माझ्या देवघरामध्ये मी dakshinavarti shankh कसा ठेवते किंवा ठेवलेला आहे हे सांगतेच, पण त्यापूर्वी प्रत्येक घराण्याची बघा, तुमचं जे घर आहे, तुमचं जे कुळ आहे, प्रत्येक घराण्याची, प्रत्येक कुळाची अगदी पिढ्यान पिढ्या चालत आलेली एक पद्धत असते. तर तुमच्या कुळामध्ये, तुमच्या घराण्यामध्ये शंख हा कसा ठेवला जातो हे पहिल्यांदा तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या पद्धतीने तुम्ही शंख ठेवा किंवा इतर ज्या देवी देवतांच्या मूर्ती वगैरे असतील तर त्या ठेवा. कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत, ज्या चालीरीती आहेत त्या पुढे चालू ठेवणं, त्याचा वारसा पुढे चालू ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आपलं कर्तव्यच नाही तर प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या सुरुवातीला आपण फॉलो करायच्या, याला आपला 100% द्यायचा. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडली किंवा पटली तर ह्या गोष्टी फॉलो करून आपण त्या गोष्टी फॉलो करायच्या, नाहीतर आपल्या घराण्यातल्या गोष्टी सोडून द्यायच्या आणि दुसऱ्यांनी कोणीतरी सांगितलेल्या गोष्टी ऐकून त्या फॉलो करायच्या, असं कधीच नाही करायचं. इवन मी सुद्धा सांगितलेल्या गोष्टी नाही, कारण तुमचं माझं अगदी प्रत्येकाचं लग्न झाल्यानंतर सुनेचं कर्तव्य असतं की आपल्या सासरच्या ज्या चालीरीती आहेत, ज्या रूढी परंपरा आहेत त्या पुढे चालू ठेवणं. त्याच्यामुळे तुमच्या घराण्यामध्ये कसं ठेवतात त्या पद्धतीने ठेवण्याला तुम्ही प्राधान्य द्या. पण मी तुम्हाला एक सांगते की मी स्वतः कशा पद्धतीने ठेवलं आहे किंवा जे सांगितलं जातं ठेवायचं. तर नावच बघा, शंखाचं नाव काय आहे, dakshinavarti shankh. तर हा जो शंख आहे तो देवघरामध्ये जी ओपन बाजू असते, जी खुली बाजू असते, जिथे आपण पाणी भरतो या दक्षिणावर्ती शंखामध्ये, तर ती बाजू दक्षिण दिशेला येईल या पद्धतीने शंख जो आहे तो देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला ठेवायचा असतो. आपल्या उजव्या हाताला जी शंखाची ओपन बाजू आहे ज्याच्यामध्ये आपण पाणी भरतो ती दक्षिण दिशेला येईल या पद्धतीने ठेवायचा असतो. आता माझं देवघर जे आहे ते पूर्व पश्चिम आहे, तर जो निमुळता भाग आहे शंखाचा तो देवांकडे राहील, जो ओपन बाजू आहे ज्याच्यामध्ये आपण पाणी भरतो तो दक्षिणेकडे आणि जो मागचा भाग आहे तो आपल्याकडे, या पद्धतीने शंख जो आहे तो देवघरामध्ये ठेवायचा असतो. बाकी मग मी तुम्हाला म्हटलं तसं तुम्ही पूर्व पश्चिम किंवा उत्तरेकडे तुमच्याकडे किंवा तुमच्या घराण्याची काही पद्धत असेल तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ठेवू शकता, ते सुद्धा योग्यच आहे. तर हे क्लिअर झालं की शंख देवघरामध्ये कसा ठेवायचा. आता शंखाचे दोन प्रकार आहेत, एक वामावर्ती शंख आणि एक दक्षिणावर्ती शंख. जो वामावर्ती शंख असतो तो वाजवायचा असतो आणि dakshinavarti shankh हा आपण देवघरामध्ये ठेवत असतो. पण तुम्हाला एक टिप सांगते की जी म्हणजे बरेच आपले आजी आजोबा किंवा मोठी मंडळी सांगतात, जो दक्षिणावर्ती जो वामावर्ती शंख बरेच जण वाजवतात ना, तर जो शंख तुम्ही वाजवता तर त्याची ना देवघरामध्ये पूजा करायची नाही. तो देवघराच्या आजूबाजूला इकडे तिकडे तुम्ही ठेवू शकता, पण देवघरामध्ये त्याची पूजा करू नये असं म्हटलं जातं.
असं म्हणतात की त्याची पूजा केल्यानंतर घरामध्ये भांडणं, वादविवाद, दरिद्रता वाढते. कारण जेव्हा आपण बघा ते तोंड लावतो, मग आपले थुंका वगैरे जातो किंवा उष्ट तोंड असतं, काही काही खाल्लेलं असतं, त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की ते पूजेमध्ये तो ठेवू नये. एक तर तुम्ही तो वाजवण्यासाठीच करायचा असतो. एक सांगितलं जातं, मला माहिती होतं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं, कारण बरेच जणांच्या घरामध्ये शंख जो आहे तो वामावर्ती शंख वाजवला जातो. तुमच्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, तुम्हाला तुमच्या घरामध्ये भीती वाटत असेल, सतत भांडणं वगैरे होत असतील, तर तुमच्या घरामध्ये तुम्ही शंखनाद करा, पॉझिटिव्हिटी येते. ज्या नकारात्मक शक्ती असतात त्यांना हा त्रास सहन होत नाही असं म्हणतात. म्हणून वामावर्ती शंख घरामध्ये वाजवणं शुभ मानलं जातं. तुमच्याकडे शंख नसेल किंवा शंख आहे पण बऱ्याच जणांना वाजवता येत नाही, तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये तुम्ही घंटानाद केला तरी सुद्धा चालतो. याने सुद्धा निगेटिव्हिटी दूर होते घरातील आणि सकारात्मकता वाढते. ही झाली एक म्हणजे ॲडिशनल टिप जी माहीत होतं ते सांगितलं तुम्हाला. आता dakshinavarti shankhachi स्थापना ही आपण कोणत्याही एकादशीच्या दिवशी किंवा कोणत्याही बुधवारी करू शकतो. प्रत्येक महिन्यामध्ये बघा 2 एकादशी असतात, तर दोन्हीपैकी कोणत्याही एकादशीला तुम्ही स्थापना करू शकता किंवा बुधवारी करू शकता. स्थापना करत असताना देवासमोर दिवा लावलेला असावा, अगरबत्ती धूप लावलेला असावं, एक ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये शंख ठेवायचा आणि सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला जर पंचामृत वापरायचं नसेल तर फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तरीही चालतो. आता त्याच्यावर अभिषेक करत असताना सुरुवातीला काय करायचं, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचं आणि त्यानंतर एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, एक वेळा श्री सूक्त म्हणायचं, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आणि 16 वेळा lakshmi गायत्री मंत्र म्हणायचा. हे जे मंत्र स्तोत्र आहेत ते तुम्हाला नित्यसेवेचं जे आपलं पुस्तक आहे स्तोत्र मंत्र त्यामध्ये इझिली मिळून जातील. तिथे बघून तुम्ही हे मंत्रस्तोत्र म्हणू शकता. पण तुमच्याकडे नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर टाका पुरुष सूक्त, तुम्हाला मिळून जाईल. प्रिंट काढा ते वाचा. गुगलवर टाका तुम्ही श्री सूक्तम मिळून जाईल, प्रिंट काढा ते वाचा. याच पद्धतीने lakshmi गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र सुद्धा मिळून जाईल. आता हे मंत्र स्तोत्र जर तुम्हाला म्हणता येत नसतील तर अतिशय साधा सोपा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक केला तरीही चालतो. हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणा आणि त्या शंखावर जो आहे तो अभिषेक करायचा. नंतर तो शंख जो आहे तो अभिमंत्रित होतो किंवा सिद्ध होतो असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर हा जो शंख आहे तो आपल्याला देवघरामध्ये मी सुरुवातीला जसं सांगितलं त्या पद्धतीने ठेवायचा आहे. आता देवघरामध्ये dakshinavarti shankh ठेवताना त्याच्यामध्ये दररोज देवपूजा करताना पाणी भरायचं आणि तो शंख देवघरामध्ये ठेवायचा. आता आज पाणी भरलं तर उद्या काय करायचं, देवपूजा करायला सुरुवात करताना ते जे पाणी आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. तुमच्या घरामध्ये एखादी चिडचिड करणारी व्यक्ती असेल, रागीट व्यक्ती असेल, झोपेमध्ये दचकून उठत असेल किंवा जी झोपेमध्ये असं दचकते, रडते वगैरे, तर त्या व्यक्तीच्या अंगावर हे पाणी शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडाला आपण टाकू शकतो आणि परत दुसरं पाणी भरून आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. शंखाला कधीही हळद कुंकू लावायचं नाही. शंखाला नेहमी अष्टगंध किंवा चंदन आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच वेळेला बघा अक्षदा तुम्ही या शंखामध्ये ठेवलेल्या बघता, तर lakshmi प्राप्तीसाठी हा एक खूप प्रचलित असा तोडगा मानला जातो, प्रभावशाली तोडगा मानला जातो. तो म्हणजे dakshinavarti shankh तुम्ही घेऊ शकता, या पद्धतीने त्याची स्थापना करू शकता. त्यानंतर 108 अक्षता घ्यायच्या आहेत, रंगवलेल्या अखंड अक्षता घ्यायच्या आहेत, 108 घ्यायच्या आहेत. आणि 108 वेळा म्हणजे एक तो जो अक्षता आहे, तांदूळ आहे, तो हातामध्ये पकडायचा, श्री सूक्तम म्हणायचं. एक तांदूळाचा दाणा हातामध्ये पकडायचा, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, किंवा एक तांदूळाचा दाणा पकडायचा, माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा आणि त्या शंखामध्ये टाकायचं. या पद्धतीने 108 वेळा जो कोणता मंत्र म्हणाल तो म्हणायचा आणि त्या शंखामध्ये एक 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 तांदूळ जो आहे तो टाकत जायचा. 108 तांदूळ त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर हा जो शंख आहे, तुमची जी तिजोरी असते जिथे तुम्ही कुठे पैसा सोनं तुमच्या घरामध्ये ठेवता, तर त्या तिजोरीमध्ये हा जो शंख आहे तो ठेवला जातो. हा lakshmi प्राप्तीचा तोडगा आहे. आणि जनरली आपण काय करतो की पाणीच देवघरामध्ये जो शंख असतो त्याच्यामध्ये ठेवतो. तर या पद्धतीने मला वाटतं दक्षिणावर्ती शंखाबद्दलच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहेत. श्री स्वामी समर्थ.